कन्नड नगर परिषदेच्या निवडणुकीत नगरसेवक आणि महापौर कोण असतील? जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
आपण कन्नड शहरामध्ये आलेलो आहे, वार्ड नंबर 1मध्ये. तर ह्या वार्डमध्ये आता समजा काय कामं झाले, काय नाही, इथले नागरिक काय सांगतील, त्याच्यात आपण या मॅडम संग बोलू. बोला.
नमस्कार, मी कस्तुरा राठोड. बाकी आमचं काही समस्या नाही सर, पण आम्हाला ना आमचा जो ओपन पेश आहे तो सुधारला पाहिजे ना. आमची मंदिरची जागा आहे ती एकदम योग्य व्हायला पाहिजे, कारण की
तुमचं आता माझे जे पहिले नगरसेवक होते, आता तुम्हाला नवीन उमेदवार आहे, त्याच्यातून तुम्हाला आता कोणाकोणाची इच्छा आहे तुमची का काम करणार का नाही?
आता हे तर कोणीच आम्ही काही सांगू शकत नाही, कारण की आता ते जे येतील त्यांचं नशीबावर आहे, त्यांचं नशीब जोर करेल तर ते येईलच आणि जोर पण येईल.
तुम्ही या वार्डचे मतदार आहे, तुमची अशी काय म्हणणं आहे का, तुमची मागणी काय आहे का, इथं काय करा?
आमची एवढीच अपेक्षा आहे की जो ज्यांनी कोणी इथं निवडून यावं त्यांनी ते आमचं हे परिसर बस एवढं सुधरून द्यावं आणि पाण्याची अपेक्षा हे जार बंद व्हावं, फक्त एवढीच अपेक्षा आहे. आम्हाला पाणी कंटिन्यू पाणी आहे, पण मग ते पिण्यायोग्य नाही.
आता इथे तीन तीन मोठे उमेदवार आहे नगराध्यक्षासाठी, तर तुमचं त्यांच्याकडून समजा काय म्हणणं, कोण पाहिजे तुम्हाला?
आम्हाला तर आता <laughs> ते बद्दल नाही बोलू शकत, त्यांच्या नशिबाचा खेळ आहे ते. आता ते नाही सांगू शकत कोणाचं नशीब बळकट आहे आणि कोणाचं आम्ही तर आम्ही देणार आहे, ज्यांना द्यायचं त्यांनाच आम्ही मतदान देणार आहे, कारण सरांनी आम्हाला सगळ्यात मोठी अमाऊंट पहिले दिली आहे.
तुम्ही मतदार मतदाराच्या लाडके बहिणी?
नाही, आम्ही लाडक्या बहिणी आहोतच आणि राहणारच आहे, पण इथला जो सरांनी अमाऊंट दिलेली आहे मंदिरासाठी, त्यांनी सुरुवातीला नारळही फोडलाय. देव करो की त्यांनी निवडून यावं.
तुमची अशी काय इच्छा आहे समजा का नगराध्यक्ष कोण बनावं असं तरी बी तुमच्या काहीतरी मनात असेल ना?
आता ते आता नाही बोलू शकत आम्ही, <laughs> कारण आम्ही इथं मतभेद नाही करू शकत, आम्हाला सगळेजण सारखे.
नमस्कार, मी बापू.
जय महाराष्ट्र सगळ्यांना. मी सचिन चव्हाण, वार्ड नंबर 1मध्ये राहतो मी. माझं मतदान पण आहे इथं आणि मी स्वतः कॉलेजला प्रोफेसर आहे, सुशिक्षित आहे. तर आता तुम्ही इथं आलेले आहे तर तुमच्या माध्यमातून खूप चांगल्या गोष्टी बाहेर जातात. तर वार्ड नंबर 1ची जी दुरावस्था आहे ते मी तुम्हाला इथं सांगू शकतो. हे बघा इथं भाऊ, सर, इथं बघा की पाणी अक्षरशः इथं सडलेलं पाणी तुंबलेलं आहे इथं. हा जो पाणी आहे ना हा सडलेला आहे. पावसाळा जर एक पाऊस जरी झाला ना तर इथं एवढी दुरावस्था होते की हा पूर्ण असा स्विमिंग पूल बनून जातो. इथलचे लोक जेव्हा इकडचे इकडे यायचं असेल तर आम्ही रस्ता दुसरा वापरतो, तिकडून लांबून जातो. पहिली गोष्ट हे झालं की इथं गटार वगैरे नाहीच आहे. 1 नंबर वार्डमध्ये कुठंच असं गटार बांधलेलं आहे, कुठेतरी ड्रेनेज केलेलं आहे, हा प्रकारच नाही आहे 1 नंबर वार्डमध्ये. दुसरी गोष्ट, पाण्याचं एवढं मोठं आमचं हाल आहे की 10-12 दिवसात आताच्या कंडिशनला जेव्हा आपलं जे आपलं धरण आहे ते फुल भरलेलं आहे अंधानेरचा, तरी पण इथं आपल्याकडे पाऊस हा जे पाणी आहे घरातलं मिळणारा हा 10-12 दिवसातून एकदा भेटतो. बरं, तो भेटतो तो भेटतो तो पुरा पिवळा आणि एकदम अस्वच्छ पाणी भेटतो आणि आम्हाला प्यायचं जो पाणी आहे तो पूर्ण कन्नडचाच एकच प्रॉब्लेम आहे. आता तुम्ही इकडे सगळीकडे बघा, सागर ॲक्वा, हे ॲक्वा, ते ॲक्वा, एवढा पाणीचा बिझनेस चालू झालेला आहे. याचं एकमेव कारण म्हणजे काय की हे जिम्मेदारी आपल्या कन्नड नगर परिषदची आहे, इकडचे नगरसेवकचे, नगर अध्यक्षाची आहे की कमीत कमी स्वच्छ पाणी तुम्ही इकडच्या लोकांना द्या, नागरिकांना द्या. आता ते मतदान मागायला येऊ लागले, मतदान फक्त याच्यावरच मागते की हा मुस्लिम आहे, हा हिंदू आहे, हे असं आहे तसं आहे. मतदान मागण्याचा त्यांचा कोणताही इथं उद्देश नाहीये. फक्त जातीवाद करून मतदान मागणे किंवा आपला माणूस आहे म्हणून मतदान देणे. आपला काही आता तुम्हाला सांगतो मी, तुम्ही जर रात्री जर इथं आले या कधीतरी, इथून तिथपर्यंत जे तुम्हाला ती बिल्डिंग दिसते तिकडे हा वार्ड नंबर 1 आहे, तर ते शिवाजी कॉलेज, ते वार्ड नंबर 2-3 जे लागतात ना तिथपर्यंत पुरा अंधार असतो, एक पण पथदिवे लावलेले नाही इथं. आता हे जर तुम्ही बघितलं की हे ओपन प्लेस आहे आणि ओपन प्लेसला कुठे गट्टू बसवलेले नाही, कुठे सुधारणा केलेली नाही, काय सभामंडप नाहीये कुठं काही, म्हणजे असं इथं बघितलं तर हे नैसर्गिक आहे. इथं गार्डन असायला पाहिजे होतं, या लोकांना इथं फिरायला हे या गोष्टीसाठी गार्डन असायला पाहिजे होतं, पण ह्या सगळ्या गोष्टी इथं काहीच नाहीये. इथं सुविधा म्हटलं कन्नड म्हणजे ते हे गाव वाटतंय. लोक म्हणतात की हे गावासारखं आहे. एखादं चांगलं गाव असतो ना, त्या गावा टाईप ही नगर परिषद म्हणून इथं ओळखली जात नाही. ग्रामपंचायतचे गाव याच्यापेक्षा स्वच्छ असतात आणि चांगले असतात.
काय वाटतं आता सध्या सुधारणा असायला पाहिजेत, नवीन चेहऱ्यांना संधी द्यायला पाहिजेत की विकास करणारा व्यक्ती पाहिजे?
नाही नाही, काय आहे की विकास करणाऱ्या व्यक्ती तर सगळ्यांना बघितलंय आपण. आता 10-10, 15-15 वर्षापासून इथं नगराध्यक्ष आहे, नगरसेवक आहे, त्यांनी इथं हे जर अवस्था केलेली आहे तर तुम्ही इथं बघताच आहे. मग यांना परत चान्स देऊन आम्ही ते काय करायचं की परत पुढच्या वर्षी तुम्ही तुमचं ते तुम्ही काय ते गुत्तेदारीमधून पर्सेंटेज घ्यायचं, खायचं आणि त्याच गोष्टी करायचं. आम्हाला आता नवीन आणि स्वच्छ चेहरा पाहिजे, ज्याच्या मागे काही असं फ्रॉड गोष्टी नसेल किंवा त्यांना आता इथं तुम्हाला सांगतो मी, आम्ही पण इथं फिरू लागलो, इथं लोक नगरसेवक कडून 20-20, 30-30 लाख रुपये पहिले कलेक्ट करतात, नगराध्यक्ष त्याच्यात पैसे टाकतो. म्हणजे काय आहे की आपण सगळीकडे पूर्ण पैसा वाटप करायचा आणि पैसा वाटप करून सगळे मतदान आपलं कलेक्ट करायचं. हा एकमेव या कन्नडची ही आत्ताची राजकारणाची अवस्था आहे की आपण पैसे वाटप करायचं आपले 4-5 हजार रुपये काय पर वोटिंगनं आणि आपण मतदान घ्यायचं. मतदान घेतलं की मग परत सांगायचं की आपल्याला काही इथं सुधारणा करायची गरज नाही. आणि मतदार जरी मागायला गेले तिथं त्यांना एकच उत्तर भेटतो, आम्ही तुम्हाला पैसे दिलेले आहे त्यावेळेस आणि मतदान तुम्ही पैशाने दिलेलं आहे, तर तुम्हाला काही हक्क नाही इथं बोलायचा. ह्या सुद्धा गोष्टी आहे. हे माझ्याकडे खूप तर प्रूफ सुद्धा आहे आणि नसलं तर मी याच्यानंतर पण दाखवल तुम्हाला की हे असंच आम्हाला प्रतिउत्तर भेटतात जेव्हा आम्ही काही सुविधा मागायला जातो त्यांच्याकडे तेव्हा.
आपण आपलं म्हणणं आहे की बा विकासाचं काही मुद्दाच नाही आहे, फक्त पैशावर वोटिंग होते.
नाही नाही, ही फॅक्ट आहे. हे हे काय हे मान्य करणार नाही कोणी, पण ही काय फॅक्ट आहे की इथं असं झालेलं की नगरसेवकाला सांगितलं की तुम्ही अर्धे पैसे जमा करा, नगराध्यक्ष अर्धे पैसे देणार आणि ते एकत्र करून लोकांना वाटप करायचं आणि त्यांचं मतदान घ्यायचं.
म्हणजे विकास नाही.
आणि ही आपली परंपरा झालेली इथं इथच्या लोकांनी ही सगळे लावलेली परंपरा परंपरा लावून दिलेली आहे की कोणतं इलेक्शन आला तर डोर टू डोर पैसा द्यायचा आणि पैसे देऊन वोटिंग घेऊन टाकायची. त्यांना बाकी काही नाही. 5 वर्षात हे जे लोक आहे, मी तर म्हणतो ना, जे मागचे नगराध्यक्ष होते, त्यांनी इथं 5 वेळेस जरी येऊन दाखवलं असेल ना, 5 वेळेस मला फोटो पाठवून द्यावा, आपण त्यांना, मी त्यांना वोटिंग करायला तयार आहे की इथं आम्ही आलो आणि सुधारणासाठी काहीतरी आलेलो आहे आणि काहीतरी कामासाठी इथं आलेलो आहे. 5 फोटो मला दाखवून द्यावं त्यांनी GPS मॅपनं. 5 वेळेस पण या वार्डमध्ये आलेले नाही ते.
तुमचं नाव काय?
माझं नाव सचिन एकनाथ चव्हाण, मी राहणार वार्ड नंबर 1चाच आहे, कन्नडचा प्रॉपर आहे.
नगरपालिकेची निवडणूक चालू आहे सध्या. नगराध्यक्ष, नगरसेवक कसा व कोण विकास करू शकतो, आपण काय सांगाल? आपलं नाव काय?
माझं नाव मोहसिन शेख आहे आणि प्रभाग क्रमांक 1 मध्येच राहतो. आणि मला या ठिकाणी खूप असे घटना आहे जी मला रोज फेस करावं लागते, म्हणजे माझ्या परिवाराला किंवा माझ्या पडोसीला, कारण की मला माहिती आहे इकडे आम्हीच राहतोय, कोणी नगरसेवक येत नाही, जे निवडून येते ते चालले जाते, नंतर ते परत येत नाही. आणि आम्हाला कसं विकासाचा चेहरा पाहिजे या ठिकाणी, कारण की आमच्या तुम्ही पाहू शकता, हे घाण पाहू शकता किती आहे, किती मच्छर, डेंग्यू, मलेरिया या ठिकाणी आम्हाला राहतात. आम्ही नेहमीच म्हणजे काही ना कशा ना कशामुळे आम्ही दवाखान्याला जावं लागतो किंवा दवाखान्याचे प्रश्न आहे किंवा आर्थिक प्रश्न आहे का पाणीच्या जारचा प्रश्न आहे. आम्हाला या कन्नड शहरामध्ये, पूर्ण शहरामध्ये आम्हाला सर्वात मोठी मोठी म्हणजे वाईट गोष्ट अशी आहे की आम्हाला पिण्याचं पाणी सुद्धा विकत घ्यावा लागतो.
म्हणजे पिण्याचं पाणी मिळत नाही.
मिळत नाही, म्हणजे फिल्टरच नाही आमच्याकडे, फिल्टरची मशीन बरोबर नाही आहे. आणि काँग्रेसची सत्ता या ठिकाणी म्हणजे जे संतोष कोल्हे होते मागच्या टायमाला, ते 3 वेळेला नगराध्यक्ष होते, पण त्यांनी काहीच म्हणजे विकास केलाच नाही, कारण की पाणीची फिल्टरची मशीन जी राहती, जी फिल्टर करण्यासारखी असती, पण ते कधीच त्यांनी म्हणजे त्याच्यावर लक्ष केलं नाही. फक्त ती बिघडली म्हणून निधी आणला, त्याला सुधारलं आणि म्हणे काही प्रॉब्लेम म्हणजे वरचा आहे, ते पाणी साफ नाही. आणि पाणी तुम्ही पाहू शकता, अंबादास इतकं पाणी आहे तरी 8-8 15-15 दिवस पाणी येत नाहीये. म्हणजे लोकांची पूर्ण ह्या वार्डातली नाही, पूर्ण कन्नड शहरातली ही समस्या या ठिकाणी आहे. आणि 15 रुपये जर हा एका माणसाला कमीत कमी 2 वेळेस आणावं लागतं, सकाळी आणि संध्याकाळी, मोठी फॅमिली असली तर. तर म्हणजे असे आमचे फेस आम्हाला या ठिकाणी करावं लागते, कोणी आमच्याजवळ येत नाही. आणि आता निवडणूक आले तर म्हणजे सर्व लोक येतीलच.
म्हणजे कन्नड शहरामध्ये पाणी मिळत नाही बा.
मिळत नाही.
म्हणजे धरण उशाची आणि आम जनता उपाशी असं
असा विषय झालेला आहे.
नाव काय सांगा?
मोहसिन शेख माझं नाव.
आता नगर परिषदची निवडणूक आहे, आपण काय कसं कसं विकासाचं काय सांगणार आपण आता?
काय ते रोड व्यवस्थित झाले पाहिजे ना आमचे, ते लई जास्त रोड खराब झालेले, नाल्या हे व्यवस्थित केलं पाहिजे.
मागील पंचवार्षिकला जो उमेदवार तुम्ही निवडून दिला होता, त्या नगरसेवकांनी तुमच्याकडचे रस्ते बनवले नाही का?
रस्ते बनवले पण लई जुने झाले ते.
त्यानंतर रस्ता बनवलेला
हा हा याच्याहून खराब आहे आमच्या दारात.
तुम्हाला पिण्यासाठी पाणी व्यवस्थित येतं का?
येतो 8 दिवसांनी.
काय पाणी
7 दिवसांनी.
7 दिवसांनी.
हा, आणि पाणी बी लई खराब राहतो.
जारचं पाणी पिऊ राहिले आम्ही.
मग तुम्ही यासाठी काही तक्रार वगैरे करत नाही का?
हा, पाणी
तक्रार करून बसले.
कोणी ऐकायला तर गटार नाही, रोड नाही, काय नाही, काय करणार हे? रोजचे भांडण होऊ लागले आमचे तर. आम्ही मग राहतो तिथं ते.
मग सध्याचे जे उमेदवार आता प्रचारासाठी तुमच्याकडे फिरू लागले, त्यांच्याकडे तुम्ही काय मागण्या केल्या आतापर्यंत?
आता काय मागणं?
येईल निवडून तर करेल काम.
ते म्हणता असं की बा आम्ही निवडून येऊ, करून देऊ.
तेव्हा काम असंच म्हणतात.
का वाटतं, बदल हवा आहे का तेच?
बदल झाला पाहिजे ना, असं थोडी आहे.
झालाच पाहिजे ना.
हा.
गटार पाहिजे आम्हाला, पाण्याची सोय पाहिजे, रोड पाहिजे.
तेच ना.
मग.